विधानसभा निवडणुकीमध्ये आपण जो उमेदवार देऊ त्याला तुम्ही निवडून आणायचं आहे. आता हा आमदार कसा निवडून द्यायचा हे तुम्हाला ठरवायचंय, असं भावनिक आवाहन अजित पवारांनी बारामतीकरांना केलंय. अजित पवार यांच्या आवाहनानंतर अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. दरम्यान अजित पवारांच्या या वक्तव्याचे अनेक अर्थ काढले जात आहेत. अजित पवार बारामतीमधून स्वतः उभे राहणार नाहीत का? अजित पवार कुणाला तिकीट देणार? अजित पवार बारामतीमधून माघार घेणार का? असे अनेक सवाल उपस्थित झाले आहेत.
आणि एक मी सांगतो, मागच्या वेळेस जेवढं आमचे परिवारातली लोक भेटायला येत होती एवढं ह्यावेळेस जास्त कोणी येणार नाही, यावेळेस जास्त कोणी येणार नाही. उलट माझ्या म्हणजे मी जो उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराच्याच कामाच्या करता सुरेशराव त्याच पद्धतीनं त्यांचंच काम आमच्यातले बरेच जण त्या बाबतीमध्ये करणार आहेत, ते तुम्हालाच सगळ्यांना पाहायला मिळेल. मी जसं मागे म्हणलो होतो की मी एकटा पडलो तसा मी एकटा पडलेलो नाही. मला माझ्या सगळ्यांनी सांगितलेलं आहे, मी आज ते खुलं करत नाही. ज्यावेळेस आपली उमेदवारी अर्ज भरण्याच्या बद्दलचा निर्णय होईल त्यावेळेस मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगेन आणि मग तुम्हालाही ते समजून येईल. अशा पद्धतीनं एकंदरीत सगळं चित्र आहे.